एकनाथ शिंदेंचा सुनील राऊतांना फोन, संजय राऊतांच्या प्रकृतीची विचारपूस, म्हणाले लवकर बरे व्हा. शिवसेना मुख्य नेते तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फोनवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार आणि प्रवक्ते संजय राऊत यांच्या प्रकृतीची चौकशी केलेली आहे. संजय राऊत यांचे बंधू आमदार सुनील राऊत यांना फोन करून संजय राऊत यांच्या तब्येतीबाबत विचारपूस केल्याची माहिती आहे. संजय राऊत यांच्यावर काही दिवसांपूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं होतं. त्यानंतर सोमवारी संजय राऊत यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आल्यानंतर आज एकनाथ शिंदे यांनी फोन करून लवकर बरे व्हा असा आपुलकीचा संवाद साधलेला आहे. आणि विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी मंत्री गुलाबराव पाटील यांनीही जाहीर सभेतून संजय राऊत यांच्या प्रकृतीबाबत काळजी व्यक्त केली. दरम्यान संजय राऊत यांना मुंबईतील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेले होते. रुग्णालयातून पुन्हा एकदा संजय राऊत यांनी आपली लेखणी चालवली पाहिजे असं म्हणत हाती पेन घेतल्याचा फोटो शेअर केला होता. अनेकांना संजय राऊत यांच्या धारदार शब्दांची आठवण झाली. तर उपमुख्यमंत्री आणि सध्याच्या राजकारणात संजय क- राऊतांचे कट्टर विरोधक असलेल्या एकनाथ शिंदे यांनी त्यांचे बंधू सुनील राऊत यांना फोन करून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली. तसेच लवकर बरे व्हा असं काळजीवाहू संदेश दिला आणि हा फोन कॉलचा व्हिडिओ आपल्या हाती लागलेला असून यामध्ये एकनाथ शिंदे बोलताना दिसून येत आहेत.
ते ते आल्यानंतर ते सगळं इन्फेक्शन होतं ना. हां हां हां. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आणले. Okay okay. हां. अच्छा. ओके, त्यांना सांग बरे व्हा लवकर. हां. ओके, शुभेच्छा, बरे व्हा लवकर.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.